नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. मारेगाव तालुक्यातील दापोरा येथे अकरा मे ते तेरा मे दरम्यान पेरसापेन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवामध्ये आदिवासी समाजातील पेरसापेन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी पेरसापेन देव हा सागाच्या झाडावरून खाली उतरवून प्रातकाल म्हणजे सूर्योदय होण्याआधी नदीवर जाऊन देवाची आंघोळ केली गेली. तिसऱ्या दिवशी म्हणजे तेरा मेला पेरसापेन देवाची आदिवासी संस्कृतीप्रमाणे विधिवत पूजा करून सर्व देव झाडावर चढवून वर्षभरासाठी ठेवण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात आदिवासी वाद्य वाजवून देवाची पूजा करण्यात आली. यानंतर समाजाची बैठक घेऊन वर्षभराचा जमा खर्च कमिटीने सादर करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. हजारो भाविकांनी आणि परिसरातील गावकऱ्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यासाठी पेरसापेन पेंठाणा दापोरा समितीचे अध्यक्ष धर्माजी कुडमेते, उपाध्यक्ष पुनाजी कुडमेते, सचिव करण कुडमेते, सहसचिव चेतन कुडमेते, भगत संजय कुडमेते, बंडू आडे, भैयाजी कुडमेते उपस्थित होते. यावेळी सरपंच चंदूजी जवादे यांनीही परिश्रम घेतले.
तुम्ही साधे, तुम्ही एकटेच आहे ना तिकडे? साधेवाला अलग आहे ना? मारा तिकडे. असं मार मार, चला साहेब. मारा साहेब, तुम्ही चला, तुम्ही चला. पूर्ण मा आले पाहिजे.
चला दादा, तिकडे पूर्ण मार दादा, पूर्ण. दिसला पाहिजे पाहिला माणूस येतो.
मी चेतन कुडमेते, या जय पेरसापेन पेंठाणा दा दापोरा यांचे सहसचिव व या पेंठाण्याचे अध्यक्ष अ, धर्माजी किसन कुडमेते झुली. तर हा जो पेरसापेन महोत्सव आहे, हा जवळपास तीन दिवसीय हा पेरसापेन महोत्सव असतो. तर यामध्ये गेल्या अकरा तारखेपासून हा पेरसापेन महोत्सव चालू झालेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पहिला दिवस म्हणजे आमचा जो पेरसापेन असतो, त्याला आम्ही झाडावरून उतरवल्या जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याला घाटांगोळी म्हणजे गंगापूजेसाठी त्याला नेल्या जाते. त्यानंतर येऊन त्या त्याची सर्व भावभक्ती करून आजचा जो तिसरा दिवस असतो, त्यामध्ये त्याचा महाप्रसाद अ, महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. आणि तो महाप्रसाद झाल्यानंतर अ, सर्व या ठिकाणी जे भेटी कोऱ्याड जे असतात, म्हणजे या आमच्या कुळामध्ये येणारे जे कुलवधू असते, त्यांची त्या आमच्या पेरसापेनला भेटी होत असते. अशा पद्धतीचा हा जो अ, पेरसापेन महोत्सव आहे, यामध्ये बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की तो आमच्या पारंपरिक पद्धतीने हा जो जे सांस्कृतिक वारसा आहे, जो आमच्या पूर्वजांनी आमच्यापर्यंत पोहोचवला आहे, तोच पुढे चालवण्याचा हा आमचा एक प्रयत्न आहे. प्रामुख्याने म्हणजे जो आदिवासी समाज हा जो निसर्गपूजक समजला जातो, तो निसर्गपूजक म्हणजे आम्ही जो पेरसापेन पूजतो तो नेहमी निसर्गाच्या सानिध्यात असतो आणि त्या पेरसापेनच्या माध्यमातून आम्ही या निसर्गाचं रक्षण आणि आम्हाला जे जन्म देणारे आमचे पूर्वज आहेत त्यांनाच या ठिकाणी आम्ही सगापेन म्हणून आमच्या पूर्वजांची पूजा करत असतो. हा जो महोत्सव आहे, या ठिकाणी येणारे जे भाविक आहेत ते जवळपास आपल्या यवतमाळ जिल्हा, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, मराठवाडा आणि बाजूने तेलंगणा, आंध्र प्रदेश आहे, अशा या विविध भागातून हा जो सर्व आमचा कुडमेते जे गोत्राचे आमचे कुडमेते जे परिवार आहेत हे सर्व या ठिकाणी येतात. आणि केवळ कुडमेतेच म्हणून नाही, तर आमच्यासोबत आमचे सर्व सगळा सोयरे जे आहेत, जे सोयरे परिवार आहेत, त्यांचा सुद्धा पूर्ण परिवार व या ठिकाणी या पेरसापेनला मानणारे जे काही भाविक आहेत, या पूर्ण परिसरातून हे सर्व मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येऊन हा पूर्ण पेरसापेन सोहळा चांगल्या गुण्यागोविंदाने एकत्रित येऊन संपन्न केला जातो.